रिझर्व्ह बँकेचे येत्या एक एप्रिलपासून बँकिंग नियमात मोठे बदल होणार. आता बँक खात्यात इतकी रक्कम ठेवावी लागणार, नाहीतर खातेधारकांना दंड भरावा लागणार. तसेच ए टी एमच्या बाबतीत देखील काही बदल करण्यात येणार आहेत. तर जाणून घेऊयात सविस्तर बातमी. पण त्यापूर्वी ताज्या बातम्यांसाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. बँकिंग सिस्टमला आणखी सुरक्षित आणि पारदर्शक करण्यासाठी तसेच ग्राहकांना सर्व व्यवहार सोयीचा जावा यासाठी हे नियम बदलणार आहेत. हे नियम S B I, P N B, Canara bank आणि एच डी एफ सी बँकेसह अनेक बँकांना लागू होणार आहेत. सर्वात आधी बँक खात्यात मिनिमम बॅलन्स म्हणजेच कमीत कमी रक्कम ठेवणे गरजेचे होणार आहे. तसेच बचत खाते असलेल्या बँकधारकांना आता आधीच्या तुलनेत जास्त रक्कम आपल्या खात्यात ठेवावी लागेल. जर ही रक्कम ठेवली नाही तर दंड बसू शकतो. दुसरा बदल म्हणजे एक एप्रिलपासून ए टी एम ट्रान्झॅक्शन शुल्कात बदल केला जाणार आहे. सध्या दिली जाणारी फ्री ए टी एम ट्रान्झॅक्शनच्या संख्येत कपात केली जाण्याची शक्यता आहे. दुसऱ्या बँकेच्या ए टी एममधून व्यवहार केल्यास अतिरिक्त शुल्क द्यावे लागू शकते. सध्या तीन ते पाच वेळा फ्री पैसे काढता येतात. नव्या नियमात अतिरिक्त प्रति ट्रान्झॅक्शनवर वीस ते पंचवीस रुपये चार्ज लागू शकतो. याशिवाय बँकांनी बचत खाते आणि फिक्स्ड डिपॉझिट म्हणजेच एफ डीच्या व्याजदरात बदल केले आहेत. बँकांच्या ऑनलाईन आणि मोबाईल बँकिंग सेवेला अपग्रेड केले जाऊ शकते. ग्राहकांच्या प्रश्नाला उत्तर देण्यासाठी ए आय चॅटबॉट्सची मदत घेतली जाऊ शकते. तसेच डिजिटल व्यवहाराला सुरक्षित बनवण्यासाठी बायोमेट्रिक ऑथेंटिकेशन आणि टू फॅक्टर व्हेरिफिकेशन लागू केले जाऊ शकते. हे नवीन फीचर्स एक एप्रिलपासून ऑनलाईन बँकिंगमध्ये जोडले जाऊ शकते. ग्राहकांच्या सुरक्षेला मजबूत करणे, बँकिंग ट्रान्झॅक्शनला सोपे आणि पारदर्शी करणे, डिजिटल बँकिंग आणि ऑनलाईन फ्रॉड रोखण्यासाठी नवीन फीचर्स जोडणे, तसेच ग्राहकांचा बँकिंग अनुभव आणखी चांगला करणे हा यामागचा उद्देश आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण नक्की शेअर करा. तसेच या बाबतीत आपला काही प्रश्न असेल तर कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.